हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरवी मिरची आणि लाल टोमॅटोचं भरीत करणार आहोत. तर ह्या भरितासाठी आपण हे 5-6 टोमॅटो घेतले, ते साफ करून स्वच्छ धुवून ह्या मिरच्या पण धुवून आपण परतून घेणार आहोत. कापून घ्यायचे चांगले, बिया काढायच्या मधल्या, स्वच्छ करून घ्यायचे टोमॅटो आणि मग परतायला घ्यायचे. अशा प्रकारे आपण ह्याचं भरीत करणार आहोत. आपण इथे कढई तापायला ठेवली, गॅस चालू केलेला आहे आणि कढई तापायला ठेवली. तेल टाकून घेऊ थोडं आणि ह्या तेलामध्ये, कमी तेलामध्ये आपण हे टोमॅटो आणि मिरची परतून घेणार आहोत. परतून घेऊ छान छान परतून घेणार आहोत. एक 5 मिनिट छान परतून घेऊ आपण. हे टोमॅटो आपण छान परतून घेतले एक 5 मिनिट, 5-6 मिनिट. आता हे आपण गॅस बंद करून टाकला आणि मिक्सरमधून याला काढून घेऊ. चॉपरमधून तुम्ही केलं तरीसुद्धा चालतं, फार बारीक काढायची गरज नाही, मध्यम काढायचे आपल्याला. आता मिक्सरमधून काढून घेऊ. आपण टोमॅटो परतून घेतले, त्याच कढईमध्ये फोडणी करून घेऊ. तेल टाकले आपण कढईमध्ये, टोमॅटो परतून घेतलेल्या आणि हे आपण मिक्सरमधून काढून घेतले हिरवी मिरची आणि लाल टोमॅटो. तर त्याला आपल्याला फोडणी द्यायची. आता याला घालू थोडीशी साय आपण, तुमचे कमी जास्त तुम्ही साय टाकू शकता, मी थोडीशी टाकलेली आहे. याला टाकू थोडंसं आपण दही, घट्ट दही. याला टाकू थोडं चवीपुरतं मीठ आपण. याला टाकू थोडीशी आपण साखर, चवीपुरती थोडीशी. आणि आपण फोडणी करून घेऊ. ही फोडणी मोहरी टाकून घेऊ. याला टाकू थोडीसा कढीपत्ता छान आणि थोडंसं टाकू हिंग, थोडा चिमूटभर हिंग टाकू आणि ही फोडणी त्याच्यावर आपल्याला घालून घ्यायची. आता ही फोडणी आपल्याला थंड झाल्यावर टाकायची त्याच्यामध्ये. कधी पण त्या दह्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये जे मिश्रण आहे ते थंड झाल्यावरच टाकायचे. मी दही पण थंड झाल्यावरच टाकले, टोमॅटो परतून घेतल्यावर थंड झाल्यावर टाकायचं आणि ही फोडणी पण त्याला आपल्याला थंड झाल्यावरच टाकायची.
कारण त्याच्यातलं दही जे आहे ना, हे दही गरम गरम जर फोडणी दह्यावर टाकली आणि ह्या टोमॅटोवर टाकली तर ते दही पुन्हा फसफसतं लवकर आणि लवकर खराब होतं. त्यामुळं हे सुद्धा मिश्रण परतलेलं आपण थंड होऊ द्यायचं आणि ही फोडणीसुद्धा थंड होऊ द्यायची आणि मगच ह्या भरितावर टाकायचं. आता आपली फोडणी थंड झालेली आहे. आता दह्यात टाकून घेऊ आपण. ही फोडणी टाकली आपली. हे आपलं टोमॅटोचं भरीत तयार झालं. वरून कोथिंबीर टाकू. हा काय छान होतं बघा तुम्ही. नवीन असं वेगळं काहीतरी खाण्यासाठी बदल म्हणून आपल्याला किती छान आहे हा. तर असं भरीत, टोमॅटोचं भरीत तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि हे एक दिवसभर जातं. तर हे असं तुम्ही नक्की भरीत करा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.